तुमच्या घरामध्ये तांदूळ किती आहे, तुमच्या घरामध्ये तांदळाची क्वांटिटी किती आहे, यावर तुमचे आर्थिक आणि मानसिक स्वास्थ्य अवलंबून आहे. का तर चंद्र या ग्रहाचा कारक तांदूळ आहे. तांदळाने तुमची चंद्राची एनर्जी वाढवली जाते, त्यासोबतच लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेता येते. जेवढ्या जास्त प्रमाणात तुमच्या घरामध्ये तांदूळ असेल तेवढ्या जास्त प्रमाणात कॅश फ्लो तुमच्याकडे येईल, पैसेच पैसे तुमच्याकडे येतील. त्याचप्रमाणे मानसिक स्वास्थ्याचा कारक चंद्र हा मजबूत राहील आणि साडेसातीचा त्रास, कुणाला राहुदोष असेल, पितृदोष असेल, मानसिक अस्वास्थ्य असेल, ह्या सगळ्या अडचणींवर एकच उपाय, तो म्हणजे घरामध्ये 10 किलोपेक्षा जास्त तांदूळ असणे. तर तांदळाची क्वांटिटी घरामध्ये नेहमी जास्त ठेवा आणि घरातले 70%पेक्षा जास्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. श्री स्वामी समर्थ. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.